भाजपसोबत सोयरीक केलेला नेता कितीही मर्द असला तरी सरपटणारा प्राणी होतो, संजय राऊतांनी भुजबळांना डिवचलं. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर झालेल्या पहिल्याच मंत्रिमंडळ विस्तारात छगन भुजबळ यांना डावलण्यात आलं होतं. त्यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे भुजबळ यांची नाराजी उफाळून आली होती. मात्र धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर भुजबळ यांना अखेर महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी मिळाली. मुंडे यांच्या जागेवर अन्न व नागरी पुरवठा विभागाचा कार्यभार भुजबळ यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. यानंतर एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत छगन भुजबळ यांनी मोठे गौप्यस्फोट केले. निवडणूक जिंकल्यानंतर पक्षाने मला आमदारकीचा राजीनामा देण्यास सांगितलं होतं, असे त्यांनी म्हटले. तसेच धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळाली तर राजीनामा देईन, असेही वक्तव्य भुजबळांनी केले. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भुजबळ यांच्यावर निशाणा साधला आहे. संजय राऊत म्हणाले की ajitpawar यांचा चोरलेला पक्ष आहे, त्याचे प्रमुख अमित शहा आहेत, ते दिल्लीत बसतात. eknathshinde यांचा जो पक्ष आहे तो त्यांचा नाही, तो अमित शहा यांचा पक्ष आहे. त्यामुळे भुजबळ यांनी सांगितले की मला मंत्री करण्यामध्ये अमित शहा, नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांचे योगदान आहे. त्यांनी ajitpawar यांचे नाव घेतले आहे का? भाजपसोबत सोयरीक केलेला कोणताही नेता कालांतराने कितीही मर्द असला तरी तो सरपटणारा प्राणी होतो, असा हल्लाबोल त्यांनी केलाय.
आता ते भाजपमध्येच आहेत ना, आता ते कुठे आहेत? ते अमित शहाच्याच पक्षामध्ये आहेत. त्यांनी ती ऑफर स्वीकारलेली आहे भाजपची आणि ते त्या पक्षात बघा तांत्रिकदृष्ट्या ते एका दुसऱ्या गटामध्ये असतील, पण त्यांनी अमित शहाचं नेतृत्व मानलेलं आहे. ज्या अमित शहाने शिवसेनेचे तुकडे केले आणि त्यांना मुंबई तोडायचे आणि महाराष्ट्र तोडायचे, त्या पक्षामध्ये आता या क्षणी भुजबळ आहेत हे त्यांनी स्वीकारलं पाहिजे.